नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 223व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 15 सप्टेंबर 2024, उद्या 16 तारखेला ईद आहे, त्याच्यानंतर 17 तारखेला अनंत चतुर्थी आहे. तर या ईदच्या आणि अनंत चतुर्दशीच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे लहान मोठा. वय सोडता कुणीही नसतो लहान मोठा, वय सोडता कुणीही नसतो लहान मोठा, स्थानावरूनही आपण म्हणतो लहान मोठा. वय सोडता कुणीही नसतो लहान मोठा, स्थानावरून आपण म्हणतो लहान मोठा. आकाश बोललेले पाताळ चुंबताना, आकाश बोललेले पाताळ चुंबताना, माणूस माणसाला करतो लहान मोठा. आकाश बोललेले पाताळ चुंबताना, माणूस माणसाला करतो लहान मोठा. मी गुंतवू कुठेही काळीज ठेव माझी, मी गुंतवू कुठेही काळीज ठेव माझी, केव्हा तरी दरोडा पडतो लहान मोठा. मी गुंतवू कुठेही काळीज ठेव माझी, केव्हा तरी दरोडा पडतो लहान मोठा. साऱ्या रणांगणानी जाहीराज केले, साऱ्या रणांगणानी जाहीराज केले, युद्धात जीवनाच्या लढतो लहान मोठा. साऱ्या रणांगणानी जाहीराज केले, युद्धात जीवनाच्या लढतो लहान मोठा. अंदाज बांधण्याने अंदाज येत नाही, अंदाज बांधण्याने अंदाज येत नाही, शत्रू समोर येऊ शकतो लहान मोठा. अंदाज बांधण्याने अंदाज येत नाही, शत्रू समोर येऊ शकतो लहान मोठा. मजला भले जगाचे व्हावे असेच वाटे, मजला भले जगाचे व्हावे असेच वाटे, अपमान रोज म्हणून गिळतो लहान मोठा. मजला भले जगाचे व्हावे असेच वाटे, अपमान रोज म्हणून गिळतो लहान मोठा. सच्च्या मुशायऱ्याची ही खूण लाख मोली, सच्च्या मुशायऱ्याची ही खूण लाख मोली, ऐकून शेर टाळ्या पिटतो लहान मोठा. सच्च्या मुशायऱ्याची ही खूण लाख मोली, ऐकून शेर टाळ्या पिटतो लहान मोठा. वय सोडता कुणीही नसतो लहान मोठा, स्थानावरून आपण म्हणतो लहान मोठा, स्थानावरून आपण म्हणतो लहान मोठा. धन्यवाद.